नमस्ते फ्रेंड्स, आज आपण बिस्किट केक बनवतोय. तुम्हाला माहिती आहे का, फक्त दोन ते तीन साहित्यांमध्येच आजचा हा केक बनवून तयार होणार आहे. लहान मुलंसुद्धा बनवू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने हा केक बनवून तयार होतो. शिवाय चवीला तर अप्रतिमच लागतो. नेहमी नेहमी बाहेरून विकत केक कशाला आणायचा बरं, अगदी सोप्या पद्धतीने आज आपण हा केक बनवतोय. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. चला तर पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे आपल्याला बोर्बॉनची काही बिस्किट लागणार आहेत असे. आता हे जे बिस्किटचं पॅकेट आहे ना ते पस्तीस ते चाळीस रुपयाला किराणा दुकानामध्ये सहज मिळून जाईल. सारख्याच पद्धतीचे इथे मी दोन बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत. दोन बिस्किटच्या पॅकेटमध्ये भरपूर म्हणजे केक बनवून तयार होतो. क्रीम सकट आपल्याला हे बिस्किट जे आहेत ना ते असे तोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे घालत आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जसे मावतील तसं यांचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. दोन बॅचमध्ये केलं तरीसुद्धा चालेल. बोर्बॉन बिस्किटच्या ऐवजी इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचं क्रीमचं बिस्किट वापरू शकता. क्रीमचे बिस्किट जे असतात ना त्या त्या क्रीममध्ये भरपूर साखर असते, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राची साखर यामध्ये केकमध्ये घालण्याची आवश्यकता लागत नाही. त्यामुळेच इथे मी क्रीमचे बिस्किट्स वापरलेले आहेत. तुम्हाला जर का क्रीमचे बिस्किट्स वापरायचे नसतील तर तुम्हाला इथे साखर आवडीप्रमाणे घालावी लागेल. सेम पद्धतीने इथे दोन बॅचमध्ये मी ह्या बिस्किटांची बारीक अशी पावडर तयार करून घेते. दोन ते तीन बिस्किटं इथे मी गार्निशिंगसाठी किंवा डेकोरेशनसाठी बाजूला ठेवलेली होती अगोदरच. यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. दूध घातल्यानंतर अगदी आपल्याला पेस्ट अशी तयार करून घ्यायची. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच पुढे. खूप जास्तही दूध घालायचं नाही, पातळ अशी पेस्ट आपल्याला तयार करायची नाही. केकचं जसं बॅटर आपण बनवतो ना नेहमी तसंच आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. पण या बिस्किटांमध्ये खूप जास्त दूध मावत नाही, अगदी थोडं थोडंसं दूध यामध्ये घालायचं आहे, कारण बिस्किटांमध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, ओलावा असतो, तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे. तरी साधारण पाऊण वाटीचं दूध मला इथे लागलं असेल. फक्त यामध्ये आपल्याला दूधच घालायचं आहे, बाकी दही वगैरे यामध्ये घालण्याची अजिबातच आवश्यकता नाही. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर घालायचे. बेकिंग पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे इनो घातला एक चमचा तरीसुद्धा चालणार आहे. बेकिंग पावडर ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं चमचाभर दूध यामध्ये पुन्हा ॲड करते मी. इतकी सोपी प्रोसेस आहे. फक्त यामध्ये आपण बिस्किट चुरून घातले, दूध घातलं आणि फक्त बेकिंग पावडर घातलेली आहे. या व्यतिरिक्त यामध्ये आपल्याला काहीही घालण्याची आवश्यकता नाही आहे. इतका सोप्या पद्धतीने हा केक बनवून तयार होतो. लहान मुलंसुद्धा आवडीने बनवतील, त्यांनाही बनवता येईल. आणि अशी ॲक्टिव्हिटी मुलांना आठवड्यातून एकदा तरी आपण द्यायलाच हवी की मुलांनाही कुकिंगचं जे काही स्किल आहे ना तर ते आपल्याकडूनच मिळतं. त्यामुळे अशा ज्या काही सोप्या सोप्या रेसिपीज आहेत ना तर त्या तुम्ही मुलांकडून सुद्धा करून घेऊ शकता.
केकमध्ये बेकिंग पावडर ॲड करण्याच्या अगोदर आपल्याला दोन कामं करून ठेवायची आहेत. एक म्हणजे बटर पेपर लावून घ्यायचा आहे टीनला, किंवा मग तुम्ही जर का एखाद्या डब्यामध्ये केक बनवत आहात तर त्याला तुपाने किंवा तेलाने ग्रीसिंग करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यामध्ये आपण हा केक वाफवणार आहोत किंवा बेक करणार आहोत तर तो अगोदर आपल्याला कुकर म्हणा किंवा जाड पातेलं म्हणा असं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर ही दोन कामं महत्त्वाची करून घ्यायची आहेत. तर इथे मी जाड तव्यावरच हा जो टीन आहे केकचा तो ठेवून घेतलेला आहे. वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हा पूर्णपणे केक बेक करून घ्यायचा आहे. केकच्या वरून डेकोरेशनसाठी इथे आपल्याला चॉकलेट घालायचं आहे. चॉकलेट कंपाऊंड असं बारीक कट करून घेऊयात, म्हणजे ते पटकन मेल्ट व्हायला मदत होईल. एका अशा बाऊलमध्ये काढून घ्यायचे. इथे हा ओव्हन फ्री बाऊल आहे, म्हणजे हा गरम केला तरीसुद्धा याला तडा जात नाही अशा पद्धतीचा इथे बाऊल वापरायचा आहे. किंवा मग तुम्ही एखादं स्टीलचं भांडं वापरलं तरी पण चालेल. केक आपला इथे वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये चेक करायचा आहे. जर का असा ओलसर निघाला ना तर तो पुढे आणखी पाच मिनिटं बेक होऊ द्यायचा आहे. पुन्हा आणखी पुढे पाच मिनिटांनी बरोबर आपला केक इथे बनवून तयार झालेला आहे. थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे केक थंड झाल्यानंतर असा डिमोल्डसुद्धा होतो मस्त. बटर पेपर घातल्यामुळे अजिबात हा केक खाली भांड्याला चिटकत वगैरे नाही. तुमच्याकडे जर का असा बटर पेपर नसेल ना तर एखाद्या मैद्याच्या पिठाने किंवा गव्हाच्या पिठाने डस्टिंग करून घ्या. केकवरती असे आपल्याला चित्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जे काही वरून चॉकलेट घालणार आहोत ना तर ते पूर्णपणे आतपर्यंत जायला मदत होईल. डबल बॉइलिंग मेथडने इथे मी हे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. चॉकलेट मेल्ट करताना त्यामध्ये छोटा अर्धा चमचा साजूक तूप घाला, म्हणजे ते पटकन छान मेल्ट होतं. मेल्ट करून घेतलेलं जे काही चॉकलेट आहे ना ते अशा पद्धतीने केकवरती घालून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी इथे काही बिस्किटं मी सुरुवातीला दोन तीन बाजूला ठेवली होती, तर ती बिस्किटं हातानेच अशी कुस्करून घ्यायची आणि ह्या केकवरून डेकोरेशनसाठी तुम्ही वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्या केकवरती डेकोरेशन करून घेऊ शकता. तुम्हाला जर का वाटलं की बिस्किट पूर्णपणे अखंड असं वरून ठेवायचं आहे चॉकलेटवरती तर तसं तुम्ही ठेवू शकता तुमच्या आवडीनुसार. लहान मुलांना ना असं काही केक वगैरे बनवला ना तर अजिबातच दम निघत नाही बघा, पटकनच बनवल्याबरोबरच संपून जातो. परंतु मुलांना कितीही खाण्याची घाई झाली तरीसुद्धा हा केक खाण्याच्या अगोदर अर्धा ते पाऊण तास का होईना फ्रीझरमध्ये सेट होण्याकरिता असाच ठेवून द्यायचा आहे. आणि थंड झाल्यानंतर इतकी छान चव लागते ना याची तुम्हाला कायच सांगू. ही जी काही वरून आपण बिस्किटं घाल घातलेली आहेत ना कुस्करून, तर ती बिस्किटाची कुरकुरीत चव आणि मस्त चॉकलेटची चव आणि आतला जो काही केक आपण बेक केलेला आहे ना बिस्किटांचा तर ती वेगळी चव, अशा तीन चवींमध्ये आपल्याला हा केक मस्त एन्जॉय करता येतो. तुम्ही नक्की माझ्या ह्या पद्धतीने असा बिस्किटचा केक बनवून बघा. मुलांना तर खूपच आवडतो, शिवाय तुम्हालाही बनवायला खूपच मज्जा येऊन जाईल. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत रेसिपी शेअर पण करा. चला तर फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत friends, always keep smiling and keep cooking. Bye bye.